नमस्कार मंडळी, आज मी इथे एक किलो प्रमाणामध्ये बेसनाचे लाडू केलेले आहेत. हे बेसनाचे लाडू अगदी रवाळ होतात, टाळ्याला अजिबात चिकटत नाहीत. मी खूप काही टिप्स याच्यामध्ये सांगितलेले आहेत. स्वामी समर्थांचा प्रकट दिन जवळ आलेला आहे आणि त्यासाठी म्हणून नैवेद्यासाठी हे लाडू केले जातात किंवा आदल्यामधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी सुद्धा तुम्ही हे लाडू करू शकता. पौष्टिक आहेत आणि चवीला खूप छान लागतात. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी सहाशे ग्रॅम बेसन पीठ घेतलेलं आहे. सहाशे ग्रॅम म्हणजे एक सहा कप बेसन पीठ आहे हे. त्यानंतर एक तीनशे ग्रॅम इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. मिक्सरमधनंच मी साखर दळून घेतली आहे ही. त्यानंतर अडीचशे ग्रॅम इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. अडीचशे ग्रॅम म्हणजे साधारण एक कप तूप आहे हे. त्यानंतर इथे काही ड्रायफ्रूट्स चिरून घेतलेले आहेत. वेलची पावडर घेतलेली आहे. एक किलो प्रमाणात बेसनाचे लाडू करायचे असेल तर हे एवढं साहित्य अगदी पुरेसं बरोबर होतं. त्यासाठी सगळ्यात अगोदर गॅसवरती एक पॅन गरम करून घेतला आणि त्याच्यामध्ये बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बेसन असं ना कोरडं भाजून घेतलं ना की ते अगदी हलकं होतं आणि खमंग असं लागतात, त्याचे लाडू खमंग होतात. नंतर तूप घालून जेव्हा आपण बेसन भाजतो ना तो हात आपला अगदी भरून येतो, तो भरून येत नाही किंवा दुखतसुद्धा नाही. आता एक दहा ते बारा मिनटं मी बेसन भाजून घेतलेलं आहे. हलकासा याचा कलर बदललेला आहे. आता याच्यामध्ये आपण साजूक तूप घालूया. एक पाव कप होईल एवढं तूप ह्याच्यामध्ये मी आत्ता घातलेलं आहे. तूप एकदम आपल्याला घालायचं नाही आहे, थोडं थोडं करून तूप घालायचं आहे आणि आपल्याला बेसन भाजायचं आहे. आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि स्लो गॅसवरती आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. पहिल्यांदा मी मीडियम गॅसवरती बेसन एक दहा मिनटं भाजून घेतलं होतं, त्याच्यामुळे सतत हलवत राहायचं आहे मेन म्हणजे, नाही तर खाली लगेच बेसन करपतं. आता पुन्हा एक दहा मिनटं मी हे बेसन भाजून घेतलं आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये साजूक तूप घालते परत. आपल्याला हे सगळं तूप वापरायचं आहे, पण शेवटपर्यंत थोडं थोडं घालून हे तूप वापरायचं आहे. जसं जसं आपण हे बेसन भाजत जातो तसं तसं ते अगदी हलकं होत जातं आणि आपल्याला ते कळतं. म्हणजे आपण जेव्हा ते बेसन फिरवत असतो ना त्याच वेळी आपल्या लक्षात येतं की आता हे बेसन मोकळं होत चाललं आहे किंवा हलकं होत चाललं आहे अगदी. आता तुम्ही बघू शकता हे अगदी मोकळं आणि रवाळ असं झालेलं आहे. असं बेसन व्हायला लागलं ना की आपलं बेसन चांगलं तापलेलं आहे आणि चांगलं भाजलं जाते असं समजायचं. बेसन भाजताना ना एकदम सगळं तूप घालायचं नाही. जर तुम्ही सगळं एकदम तूप घातलं ना तर बेसन तळल्यासारखं असं होतं आणि ते की नाही खमंगपणा त्याला अजिबात येत नाही, खमंग वाटत नाही, ते एकदम तळलं जातं किंवा भाजलं जातं. आपण थोडं थोडं तूप घालून जेव्हा बेसन भाजतो ना त्याला अगदी खमंगपणा येतो आणि त्याच्यामुळे आपले लाडू असतात ना ते अगदी खमंग होतात, रवाळ होतात आणि मुख्य म्हणजे टाळ्याला अजिबात चिकटत नाहीत.
आता पुन्हा याच्यामध्ये मी तूप घातलेलं आहे आणि तूप घातल्यानंतर पुन्हा हे बेसन भाजून घेते. तुम्ही बघू शकता पुन्हा आता ह्याचा कलर बदललेला आहे, ओलसर असं हे बेसन दिसतंय आणि अगदी हलकं असं होत चाललेलं आहे. तूप ह्याच्यावरचं रिलीज होत चाललेलं आहे. असं व्हायला लागलं म्हणजे समजायचं की आपलं बेसन आता भाजत आलेलं आहे आणि असा जर गोळा जर ह्याचा झाला तर बेसन पूर्णपणे भाजत होत आलं आहे असं समजायचं. आता एक वीस मिनटं होऊन गेलेली आहेत बेसन भाजून आणि मस्त बेसन भाजलेल्याचा खमंग असा वास पण सुटलेला आहे आणि हे बेसन अगदी हलकं हलकं झालेलं आहे. आणि वरती तुम्ही पाहू शकता, हे बघा तूप किती असं मस्त रिलीज होत चाललेलं आहे. असं तूप रिलीज व्हायला लागलं आणि बेसन फिरवताना असं हलकं व्हायला लागलं म्हणजे आपलं हे बेसन परफेक्ट असं भाजून तयार झालं आहे असं समजायचं. ह्यापेक्षा जास्त आपण आता हे बेसन भाजायचं नाही. तुम्ही बघू शकता, हे बघा अगदी हे व्यवस्थित तयार झालेलं आहे. एवढं हे आता परफेक्ट आपलं झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये दूध घालायचं. मी इथे एक दोन ते तीन चमचे ना दूध घातलेलं आहे. दूध घातल्यामुळे काय होतं, एक्स्ट्राचं जे तूप असतं ना ते कमी होतं आणि हे रवाळ असे होतात बेसनाचे लाडू आपले. पीठ अगदी रवाळ होऊन येतो, टाळ्याला मेन म्हणजे चिकटत नाहीत असं केल्यामुळे. आता हे बेसनाचे लाडूमध्ये दूध घातल्यानंतर पुन्हा मी एका दोन मिनटं चांगलं हे परतून घेतलेलं आहे. मला हे संपूर्ण बेसन भाजण्यासाठी एक टोटल अर्धा तास लागला बरोबर. मी अगदी स्लो गॅसवरती हे सतत हलवत अर्धा तास बेसन भाजून घेतलेलं आहे. मस्त खमंग असा याचा वास सुटलेला आहे. गॅस आता बंद करायचा. लग कढईमध्ये हे बेसन जास्त वेळ ठेवायचं नाही, नाही तर लगेच ते कलर बदलतो, काळपट कलर होतो अगदी. परातीमध्ये इथे काढून घ्यायचं आहे आणि हलकंसं हे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तर मी हे पसरून घेते परातीमध्ये, म्हणजे ते लवकर थंड होईल. बेसन पीठ इथे थंड झाल्यानंतर ह्याच्यामध्ये पिठी साखर घातलेली आहे आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे आणि त्याचबरोबर इथे मी काही ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. इथे मी बदाम आणि काजूचे तुकडे करून घेतले ते घातलेले आहेत. तुम्ही इथे कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. आता हे बेसन पीठ आणि पिठी साखर एकत्र एकजीव करून घ्यायचे आहे आपल्याला, पूर्णपणे मिसळून घ्यायचं आहे. गरम असताना ह्याच्यामध्ये पिठी साखर घालायची नाही. गरम असताना जर तुम्ही पिठी साखर घातली तर साखरेला पाणी सुटतं आणि लाडू असतात ना ते व्यवस्थित वळले जात नाहीत. त्याच्यामुळे हलकंसं थंड झाल्यानंतरच ह्याच्यामध्ये पिठी साखर घालायची आपण. आता हे सगळं एकजीव असं मिक्स करून घ्यायचं. काही पिठी साखरेमध्ये गाठी असतील ना तर त्या मोडून घ्यायच्यात आपल्याला. एकसारखं असं पिठी साखर आणि बेसन मिक्स करून घ्यायचं. काही बेसनामध्ये गाठी असतील किंवा पिठी साखरेमधल्या गाठी असतील की नाही त्या सगळ्या मी एकसारख्या अशा हाताने अशा चोळून घ्यायच्या, म्हणजे त्या की नाही वेग व्यवस्थित फुटल्या जातात, मिक्स होतात आणि एकसारखं आपलं हे पीठ तयार होतं. आता यानंतर ह्याचे लाडू वळवून घेऊया. तुम्ही बघू शकता असं हातावर घेतल्यानंतर लगेच हे लाडू वळले जातात. पीठ मऊसूत असं छान झालेलं आहे आपलं. वरतून गार्निशिंगसाठी मी मनुका लावलेला आहे. एका हाताने पहिल्यांदा ह्याची मूठ तयार करून लाडू वळल्यासारखा करायचा आणि नंतर दोन्ही हाताने तुम्ही वळू शकता. आता मला एका हातानेच लाडू करायची सवय, त्याच्यामुळे मला असे पटपट एका हाताने लाडू करता येतात.
त्यानंतर असा हा लाडू वरती खेळवायचा. असं खेळवलं ना लाडू हातामध्ये की लाडवातलं तूप असतं ना ते रिलीज होतं आणि आपल्या लाडवाला एक मस्त चकाकी येते. बघू शकता मस्त असा हा लाडू तयार झालेला आहे, गोल गुटगुटीत असा झालेला आहे. आता दुसरा एक तुम्हाला लाडू करून दाखवते. असं हाताने पहिले अशी मूठ करून घ्यायची, वरतून मी मनुका लावलेला आहे आणि असा वळवून घ्यायचा आणि पटकन हा लाडू तयार होतो, कारण आपल्या ह्याच्यात तुपाचं, बेसनाचं आणि पिठी साखरेचं मेजरमेंट अगदी परफेक्ट झालेलं आहे. असा हा लाडू पुन्हा खेळवून घेतला आहे, मस्त याच्यावरचं तूप रिलीज झाले आणि चकाकी मस्त येते लाडवाला मस्तपैकी. दुसराही इथे लाडू तयार करून झालेला आहे. या प्रकारे आता उरलेले सगळे लाडू तयार करते. असा बेसनाच्या लाडवाचं प्रमाण चुकत नाही किंवा परफेक्ट होतात, पण जर समजा तुमच्या बेसनाच्या लाडवामध्ये तूप जर जास्त झालं तर त्याच्यामध्ये तुम्ही बेसन भाजून मिक्स करू शकता आणि तेवढीच थोडी पिठी साखर त्याच्यामध्ये ॲड करावी लागते. आणि समजा तूप जर कमी झालं तर तुम्ही वरतून पातळसर तूप करून ह्याच्यामध्ये घालू शकता, म्हणजे अगदी लाडू कोरडे असे होत नाहीत. तुम्ही पाहू शकता मस्त आता हा पण लाडू तयार करून झालेला आहे. या प्रकारे उरलेले सगळे मी इथे बेसनाचे लाडू पटकन तयार करून घेतलेत. माझ्या ह्या एक किलोमध्ये तीस लाडू झाले होते आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असा हा लाडू तयार झालेला आहे. अक्कलकोट स्वामी महाराजांचा प्रकट दिन आलेला आहे, त्या नैवेद्यासाठी म्हणून हे लाडू केले जातात किंवा मुलांना आदल्यामधल्या वेळात खायला देण्यासाठी म्हणून सुद्धा तुम्ही हे लाडू करू शकता. चवीला छान होतात आणि हरभऱ्याची डाळ खूप पौष्टिक असल्यामुळे हे बेसनाचे पौष्टिक असे लाडू तुम्ही कधीही करू शकता. रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि थोडी जरी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. फेसबुकवर माझा हा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. मस्त आपले हे रवाळ, गोल, गुटगुटीत आणि टाळ्याला न चिकटणारे बेसनाचे लाडू इथे तयार झालेले आहेत.